नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी अशी बातमी घेऊन आलेलो आहोत की जी बातमी बघितल्यानंतर आपल्याला सुद्धा नक्कीच लक्षात येईल की कायदा फक्त सर्वसामान्यांसाठीच आहे की काय. होय, मी विषय करतोय कालच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या जाहीर सभेची. नाना पटोले यांची जाहीर सभा अमळनेरला नियोजित वेळेनुसार सायंकाळी साडेआठ वाजेला होती, परंतु नाना पटोले साडेआठ वाजेला न पोचता थेट पोचले दहा वाजून सात मिनिटांनी आणि दहा वाजून सात मिनिटांनी सुरू झालेली ही सभा तब्बल सव्वा अकरा वाजेपर्यंत सुरू होती. किंबहुना बाराच्या आसपास ही सभा बंद झाली.
मी सर्व कार्यकर्त्यांना कृपया विनंती करेन की नाना भाऊंचं मोठं हार आणलं यांनी या सगळ्यांनी.
मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे रात्री दहा वाजेनंतर कोणत्याही प्रकारचं ध्वनिक्षेपण वाजवणं हे कायद्याने गुन्हा मानलं जातं. मात्र कायद्याला झुगारून नेत्यांनी सरळ सरळ ही सभा सुरू ठेवली आणि सभेला पोलीस बंदोबस्तसुद्धा होता, परंतु हतबल पोलीस बंदोबस्त यावेळी काहीही करू शकत नव्हता.
बारा हजार रुपये मिळतील. आणि शेवटी ते पिसवंगी कंटाळून गेले आणि सहा सात हजार रुपयाने आम्हाला कापूस विकावा लागला. सगळे हाल आमच्या विद्यार्थ्यांना वेळेवर शिष्यवृत्ती मिळत नाही.
एरवी गणेश उत्सव असो, नवरात्र उत्सव असो किंवा अन्य कोणतेही धार्मिक उत्सव असो, सगळ्यात पुढे दहा वाजेपर्यंत बंद करण्यासाठी हे प्रशासन सज्ज असतं.
आमच्या अनेक आमचे बारा हजार रुपये मिळतील. आणि शेवटी त्या पिसवंगी कंटाळून गेले आणि सहा सात हजार रुपयाने आम्हाला कापूस विकावा लागला.
मात्र काल
सगळे हाल आमच्या विद्यार्थ्यांना वेळेवर शिष्यवृत्ती मिळत नाही.
प्रशासनाची लाचारी राज्यकर्त्यांपुढे कशी असते ही अमळनेरकरांना बघायला मिळाली.
आमच्या अनेक आमचे.
चला तर बघूया या सभेची काही क्षणचित्र.
निवडून करून दाखवा आणि दिल्लीच्या तख्तापुढे महाराष्ट्र कधी नमणार नाही हे परत सिद्ध करून दाखवा.
नाना पटोले नेमकं काय म्हणाले आणि कशा प्रकारे वेळेचं उल्लंघन या सभेमध्ये झालं असतानासुद्धा कोणत्याही प्रकारचा गुन्हा यांच्यावर अद्यापही दाखल झालेला नाही.
मला यापुढे जास्त बोलायचं नाही, साहेबांना आपल्याला ऐकायचं. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
धन्यवाद आबासाहेब. यानंतर ताईंना आपल्याला ऐकायचं आहे. तत्पूर्वी ताई दोन मिनिटं, भाऊ एक दोन तीन प्रवेश आहे ते आपल्या हस्ते व्हावे अशी आमची इच्छा आहे.
सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील.
इथं आमचे.
आणि हे राज्याचं पहिले ईडीचं आणि आता येड्याचं सरकार, हे सरकार आल्या आल्या या सरकारनं बुलेट ट्रेन साठी राज्याच्या म्हणजे त्या गुजरात सरकारनी आणि आपल्या सरकारनी किती पैसे द्यायचे, तर महाराष्ट्र सरकारनी पासष्ट टक्के दिले आणि गुजरात सरकारनी पस्तीस टक्के.
जय हिंद, जय भारत.
फायदा कोणाचा आहे? गुजरातचा. रेल्वेचा भाग जास्त त्यांचा आहे, पण आपल्या राज्य सरकारनी पासष्ट टक्के वाटा टाकला आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय केला आणि बुलेट ट्रेनसाठी पैसे दिले. महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातमध्ये नेण्याच्या दृष्टी.